आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पंढरपूरच्या तुंगत येथील सचिन परमेश्वर रणदिवे यांनी श्री लक्ष्मी फूड्स तुंगत या नावानं फूड्स मॅन्युफॅक्चरिंग स्टार्टअप सुरू केलंय. हा व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज मागणाऱ्या उर्मिला योगेश रणदिवे यांना एक कोटी शहात्तर लाख ब्याऐंशी हजार तीनशे रुपये अशी अर्थसहाय्याची गरज आहे. कारण या व्यवसायातून तुंगत गावामधील तीनशे महिला व शंभर पुरुषांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मात्र बँक आणि जिल्हा अग्रणी बँक यांनी हे प्रकरण नामंजूर केलंय. त्यामुळे भारत सरकारच्या विनातारण व्यवसायास कर्ज योजनेत पूर्णपणे उदासीनता दिसून येते. कारण भारत सरकारच्या या योजनांची अंमलबजावणी करण्यात जिल्हा प्रशासन, जिल्हा अग्रणी बँक ऑफ इंडिया सोलापूर व कर्ज देणारे I D B I bank Pandharpur पूर्णपणे अकार्यक्षम आहेत. त्यामुळे या विरोधात सचिन रणदिवे यांनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषदेतील पूनम गेट इथं शासकीय वेळेप्रमाणे पूर्णपणे अर्धनग्न बसून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनामुळे प्रशासन आणि बँकेच्या व्यवस्थापक व संबंधित प्रशासन अधिकारी यांनी कायदा व सुव्यवस्थेची काही अडचण निर्माण झाल्यास त्याला पूर्णपणे पंढरपूर I D B I bank तसेच अग्रणी बँकेतील संबंधित अधिकारी हे जबाबदार असतील. तसेच या उपोषणाचे व आंदोलनाची दखल न घेतल्यास माननीय जिल्हाधिकारी हे देखील तेवढे जबाबदार असतील असं उपोषणकर्ते रणदिवे यांनी म्हटलंय. तरी संबंधित बँक व संबंधित अधिकारी यांनी मला न्याय द्यावा, अन्यथा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्याला पूर्णपणे संबंधित सर्व I D B I बँकेचे स्टाफ व अग्रणी बँकेचे अधिकारी जबाबदार असतील. दिवसेंदिवस शहर जिल्ह्यातील सर्व शासकीय बँका गरजू, मध्यमवर्गीय व गरिबांना कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. गोरगरीब शेतकरी, कष्टकरी व छोटे व्यापारी यांना कसलीच मदत करत नाही. मात्र आमदार, खासदार, मंत्री व राजकीय पक्षांची करोडो रुपयांची कर्ज मंजुरी कामे कोणतीही अडचण न सांगता केली जातात. सर्व सरकार नवीन योजना सामान्य जनतेसाठी आणतात, मात्र हे बँकवाले या योजनांचा लाभ घेण्यापासून गरजूंना वंचित ठेवतात व ज्यांना कर्ज दिलंय त्यांना खाजगी सावकार मागे लावून थेट हाणामारी करायला सांगून जोरजोरात धमकी देऊन कर्ज वसुली केली जाते. त्यामुळे मोदी सरकार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारची नाहक बदनामी होतीये. तरी जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणाची दखल घेऊन अग्रणी बँकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना व शहर जिल्ह्यातील सर्व सरकारी योजना राबवणाऱ्या बँकांना माझं कर्ज प्रकरण मंजूर करण्याचे तात्काळ आदेश देण्यात यावेत अशी मागणी उपोषणकर्ते सचिन रणदिवे यांनी जय हो चॅनलशी बोलताना व्यक्त केली आहे.
परमेश्वर रणदिवे, मी राहणार तुंगत. जरा पुढे येऊ लागेल.
आवाज एवढा एवढ्या मोठ्या बोलायचं.
जरा बोला, त्याला काय झालं?
सचिन परमेश्वर रणदिवे, मी राहणार तुंगत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नाही
अ, माझं अ, विषय असा आहे की अ, भारत सरकारची विनातारण व्यवसाय एक I A एफमधून आहे, पी एम एफ एमधून प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना. त्याच्यामध्ये अ, आम्ही त्या व्यवसायामध्ये स्टार्टअप सुरू केलेला आहे तुंगतमध्ये. पण अ, आमचं पालकत्व I D B I bank Pandharpur अ, बँकेकडं आहे. पण आम्ही वारंवार एक एकतीस जुलै सॉरी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बँकेच्या पोर्टलवरती आम्ही अ, कर्ज प्रस्ताव आम्ही पोर्टल पोर्टलवरती पाठवलेला होता. परंतु एक महिना बँक बँकेने लिखित दिलेलं होतं की बाबा आम्ही एक महिन्यामध्ये तुमचा रिजनल करून प- प- मंजुरी घेऊन आम्हाला तुम्ही प- कर्ज पुरवठा तुम्हाला अ, तो कर्ज पुरवठा केला जाईल. त्याच्यानंतर आम्ही एक मै पंधरा दिवसानंतर बँकेकडे वारंवार अ, चौकशी केली असता बँकेने एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्रकरण नामंजूर केलं. आणि इथे एकदम इतकं चुकीचं नामंजूर केलं की आम्हाला त्याच्याबद्दल अ, काहीच नाही आहे ते. आणि अ, एखाद्याचा खून कसा करू त्या पद्धतीनं बँकेनं अ, प्रकरण प्लॅनिंग करून नामंजूर केलेलं आहे. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आपले आहेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब असू देत, आपले एल डी एम असू देत, या सर्वांचा अ, बँक प्रशासनावरती कसलाही एक टक्का देखील होल्ड नाही आहे. आणि त्यामुळं बँक प्रशासन त्यांना काहीच भीती नाही आहे की बाबा काय होईल न होईल. त्याच पद्धतीनं सरकारची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, सुशिक्षित बेकार असू दे, ग्रामीण रोजगार असू दे किंवा शेतकऱ्याचा जो क्रॉप आहे त्याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांना बी न्याय मिळायला पाहिजे आणि रोजगार निर्मिती झाली पाहिजे. त्या पद्धतीनं सगळा अ, जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. पण जिल्हाधिकारी एक टक्का देखील त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह नाही आणि सक्रिय नाही. आणि जिल्हाधिकारी साहेब अक्षरशः सरकारची बदनामी करण्याच्या ह्याच्यावरती जणू काही त्यांनी सुपारीच घेतलेली आहे भारत सरकारची बदनामी करण्याची. अशा पद्धतीचा व्यवहार आमच्याबरोबर झाला जिल्हाधिकारी साहेब. आम्ही एकदा भेटलो पण होतो जिल्हाधिकारी साहेबांना, परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला धमकावण्याची भाषा केली, चलो निकलो या जण तो जेल भेज दूंगा, अशा पद्धतीचा व्यवहार आमच्याबरोबर केलेला आहे. आमचा फडणवीस साहेब, सी एम साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेबांना आमची विनंती आहे की साहेब, अशा निष्क्रिय जिल्हाधिकाऱ्यांना पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि आम्ही काही स- भारत सरकार नागरिकांनी आम्ही काही अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना पोसण्याचा आम्ही ठेका घेतलेला नाही. अशा अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर आपले स्वतःहून पदं खाली करावी.
पूर्ण घेऊन जा. हां, जा मागे नाही. हां, ते कडेपर्यंत जाऊ कडेपर्यंत. ती बँक तुम्हाला प- कर्ज मंजूर करी नाही.
I D B I शाखा पंढरपूर आणि रिजनल विभागीय ऑफिस सोलापूर.
मग बँकेचं म्हणणं काय आहे?
बँक अक्षरशः अ, निगेटिव्ह आहे बँक भारत सरकारची योजना राबवण्यासाठी आणि प्लॅनिंग करून बँक रिजेक्ट करते प्रकरण.
हां.
बँक आमचा व्यवसाय प्रॉफिटेबल आहे आणि सरकारच्या गाईडलाईननुसार आम्ही आमचा व्यवसाय पात्र आहे त्या अ, योजनेसाठी, परंतु बँक अक्षरशः खून केल्यासारखं आमच्याबरोबर व्यवहार करते. खून प्लॅनिंग करून खून करते अशा पद्धतीचा व्यवहार करते बँक आमच्याबरोबर.
बँकेकडे किती कर्जाची मागणी केली तुम्ही?
आम्ही एक कोटी शहात्तर लाख टर्म लोन आहे आणि आठ कोटीचं सी सी आहे.
तुम्ही त्या बॅ- जे प्रकरण केला त्या नियम अटीमध्ये बसता का?
हो हो आमचं सिबिल आता चालू स्थितीला एक लाखाचं प्रकरण अ, अर्जदारावरती चालू आहे, परंतु बँक सिबिल ओके आहे, सगळं ओके आहे, तरी पण बँक कसल्याही पद्धतीचा आमच्याबरोबर पॉझिटिव्ह विचार करत नाही.
मग तुमचा नेमका विरोध बँकेवर आहे का प्रशासनावर आहे?
बँकेवरती पण, प्रशासनावरती आहे आणि बँकेवरती पण आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांचे कसल्याही पद्धतीच्या बँकेवरती प्रशासनावरती होल्ड नाही आहे.
तुम्ही आज दोन तारखेपासून उपोषणाला बसलात, किती दिवस उपोषण करणार आहात?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण स्थळ सोडणार नाही आणि पाणी माघारी घेणार नाही.
ओके.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.